नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धानोरा गुरव गावात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गावातील नागरिकांसाठी 50 डोस उपलब्ध करण्यात आले आहे. सदर डोस गावातील 45 वर्षावरील नागरिकांना देण्यात आले आणि काही नागरिकांचे राहिलेले दुसरे डोस सुद्धा देण्यात आले. धानोरा गुरव गावासाठी लसीकरणाचे डोस लस उपलब्ध करण्याकरिता गावातील सरपंच प्रमोद कोहडे व ग्रामसेवक खंडारे आणि सदस्य नितीन जाधव यांच्या अथक प्रयत्नातून लस उपलब्ध करण्यात आली. लसीकरण चालू असताना नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे तहसीलदार किशोर यादव तसेच पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विनोद खेडकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साहेबराव इंगळे यांनी भेट दिली. त्यांच्या उपस्थितीमध्ये लसीकरण करण्यात आले. तसेच सदर लसीकरण डोस देण्याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र मंगरूळ चव्हाळा येथील डॉक्टर दिघाडे, माहुली चोर आरोग्य केंद्राच्या ANM तसेच धानोरा गुरव उपकेंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर देऊळकर यांच्यासह तलाठी कराळे, आशा वर्कर सुलोचना साखरे, शिपाई गोविंद कथलकर सह इतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये लसीकरण करण्यात आले आहे. तसेच उर्वरित नागरिकांसाठी काही दिवसात डोस उपलब्ध करण्यात येईल असे सांगण्यात आले. नितीन जाधव, विदर्भ न्यूज, धानोरा गुरव.